रामकृष्ण हरी माऊली. माझ्या जय विठू माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा महादेवांचा अभंगावरती अभंगाचं चिंतन पाहणार आहोत, भावार्थ पाहणार आहोत. अभंग आहे एकनाथ महाराजांचा. एकनाथ महाराज या अभंगामध्ये सुरुवातीला सांगतायत की शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पायी माझे चित्ती. शिव भोळ भोळा चक्रवर्ती, पाच देवांपैकी महादेव. प्रथम क्रमांकाचे गणपती बाप्पा, दुसऱ्या क्रमांकाचे महादेव, तिसऱ्या क्रमांकाचे भगवान विष्णू, चौथ्या क्रमांकाचे सूर्यनारायण, पाचव्या क्रमांकाचे आदिशक्ती, असे मुख्य पाच देव. आणि ह्या पाच दैवता देवांपैकी महादेव एक. परंतु हे कसे आहे? देवांचे देव आहेत महादेव, देवांचे देव म्हणून महादेव त्यांना नाव दिलेले. परंतु ते कसे आहेत? भोळे आहेत. चक्रवर्ती आहेत परंतु भोळे आहेत. अशा भोळ्या दैवतांचं, देवाचं मी चरण माझ्या चरणा हृदयामध्ये अखंड ठेवतो, धारण करतो माझ्या चित्तामध्ये, हृदयामध्ये. किती भोळा असावा माणसाने, किती भोळा महादेव, की एकदा भस्म लावत असताना त्या भस्मातून खडा पडला खाली जमिनीवरती आणि त्याच्यातून एक दैत्य जन्माला आला. त्याचं नाव भस्मासूर ठेवलं. मग तो म्हणतो देवाला, महादेवांना, देवा मला काहीतरी सेवा सांगा. महादेव म्हणतायत की रोज मला आहे ना चिताभस्म घेऊन ये. मग रोज चिताभस्म ज्या ज्या गावात कोण कोण मेलेले ते जाळलेली चिताभस्म घेऊन येऊ लागला. आणि एक दिवस त्यांनी निस्वार्थी सेवा केली महादेवांची आणि महादेवांचा स्वभाव ओळखला. आणि मग महादेवांना म्हणतो की देवा आता मला लई लांब लांब जायला लागतं हो, तुम्ही मला असा वर द्या की मी ज्याच्या डोक्यावरती हात ठेवीन ना तो भस्म झाला का मी लगेचच तुम्हाला थोड्या वेळातच लगेच मी भस्म घेऊन येईल. आताही कलियुगामध्ये तेच चालू आहे महाराज. कमी त्रासामध्ये फक्त खुर्चीत बसल्या बसल्या मला पगार, मला पैसा मिळावा, बिना कष्टाचा, बिना मेह मेहनतीचा. तसंच भस्मासुराच्या आई मनात आलं की बिना श्रमाचं श्रमाचं किंवा बिना भक्तीचं मला पुण्य मिळालं पाहिजे. असं कसं होईल? भगवान शंकरांनी तरी एवढा भोळे दैवत की त्यांनी वर देऊन टाकलं त्याला. वर मागितला तर की हा दिला वर तुला, ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो भस्म होईल. रोज जाऊन एक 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 जीवाचा जीवाला मारून तो जवळ जो दिसल जाता येता त्याला मारून तो भस्म घेऊन यायचं महादेवांना. एक दिवस महादेवांजवळ पार्वती आईसाहेबांना पाहिलं आणि पार्वती आईसाहेबांना पाहिल्यानंतर त्याच्या मनात काम, क्रोध, लोभ उत्पन्न झाला आणि तो म्हणतो, मनातल्या मनात विचार करतो, आता आपण कोणाच्या या डोक्यावर हात ठेवला तर तो भस्म होतोय, मग महादेवाच्या डोक्यावर हात ठेवला तर हाही भस्म होईल, मग आपल्याला मृत्यू लोकामध्ये आपलंच राज्य आणि स्वर्गात कैलासावरती याच्यावरती सगळीकडं आपलंच राज्य, वैकुंठामध्ये सगळीकडं आपलंच राज्य होईल सगळ्या देवांना मारून. मग सुरुवात महादेवांपासून करू. मग महादेवांच्या डोक्यावर हात ठेवायला महादेवाकडं जातो, अरे थांब आता मी तुलाच भस्म करतो म्हणून महादेव उठला आणि पळू लागला. आणि महादेवांना म्हणतो, अरे जोगड्या कुठं पळतोयस, थांब अरे जोगड्या थांब. असं वर्णन मी माझ्या मनाने सांगत नाही महाराज, शिवलीला अमृत ग्रंथामध्ये आहे, शंकराचार्यांनी सांगितलेलं आहे की असं जोगड्या ह्या शब्दामध्ये त्यांचं त्यांनी हे केलेलं आहे, भाष्य केलेलं आहे. कोणी? भस्मासुराने महादेवांना. मग महादेव पुढं पळतायत, भस्मासुर मागं वळतायत आणि आधी शक्तीनं इकडं भावाचा म्हणजे भगवान विष्णूंचा धावा केला. भगवान विष्णूंना म्हणते की कृष्णा धाव आता, माझ्या कुंकवाच्या धन्यावरती संकट आलेलं आहे. कृष्णा धाव रे लवकरे, संकट पडले मजवरे. किंवा कोठे गुंतला अशी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लाविले, दीनानाथ ब्रीद सांभाळी आपुले, नको पाहू केले पाप पुण्य. बाबा रे का वेळ लावलायस तू, अरे धाव दादा, माझ्या कुंकवाच्या धन्यावरती संकट आले. मग भगवान विष्णूंनी एका सुंदर असं स्त्रीचं रूप धारण केलं. खूप छान आहे, अप्सरेसारखे गोरी पान, सुंदर असा शृंगार केला. आणि ज्या रस्त्याने भगवान शंकर आणि भस्मासूर देवांच्या मागं पळत होते ना महादेवां, त्याच रस्त्याने समोरून ती स्त्री आली धावत धावत. आणि भस्मासुराने पाहिलं पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत. आणि त्या भस्मासूर म्हणतो, अगं तुझं गाव कुठलं ग? ती म्हणती, माझं गाव ना वैकुंठ. तुझं नाव नाव काय आहे तुझं? खूप छान आहेस दिसायला. ती म्हणते, माझं नाव ना मोहिनी.
भगवान विष्णूंनी नाव सांगितलं, माझं नाव मोहिनी. मोहून टाकलं भस्मासुराला. हो का? मग अशा गप्पा मारल्या इकडचे तिकडचे. आणि मग तो भस्मासूर म्हणतोय, अगं मला खूप आवडलीस तू, माझ्याबरोबर लग्न करतेस का? ती म्हणते, हो ना, पण मला आहे ना महाराज, मला आहे ना आवड नृत्य करायची, गायन करायची. मला ही माझी पण इच्छा आहे की मला माझ्यासारखाच वर पाहिजे, की माझ्यासारखं नृत्य करावं यावं त्याला, त्याच्याबरोबरच मी लग्न करेन, करायचं आहे. मग त्यावेळेस मग भस्मासूर म्हणतो, मी रेडी आहे, करूया आपण सराव. कशी करते नृत्य, मी करू करून दाखवतो तुझ्यासारखं. ती म्हण ती म्हणती, बघा हा, मी जिथं जिथं हात ठेवीन ना तिथं तिथंच तुम्ही हात ठेवून नृत्य करायचंय. भस्मासूर म्हणतो, हो चालेल, मी करायला तयार आहे. मग त्यावेळेस तिनं दोन्ही हात कमरेवरती ठेवलं मोहिनीने, त्यांनी दोन्ही हात कमरेवरती ठेवून नाचू लागला, नृत्य करू लागला. तीही करते. दुसऱ्यांदा एक हात खांद्यावर ठेवला, एक कमरेवर ठेवला, त्यांनीही एक हात खांद्यावर एक कमरेवर ठेवला आणि नृत्य चालू आहे दोघांचं. तिसरा हात त्या मोहिनीने डावा हात खांद्यावर कमरेवर ठेवला आणि उजवा हात आपल्या डोक्यावर ठेवला. त्या भस्मासुराने डावा हात खांद्यावर कमरेवरती आणि उजवा हात आपल्या डोक्यावरती ठेवला आणि भस्म झाला. त्यावेळेस भगवान शंकर हे सगळे पाहत होते यांचं काय चालले लीला भगवान विष्णूंची. आणि हे पाहिल्या भस्मासूर भस्म झाल्यानंतर दोघांनी एकमेकांना मूळ रूपामध्ये येऊन आलिंगन दिलं, हरिहर म्हणून. मला सांगायचं तात्पर्य एवढंच की एवढा भोळा महादेव, एवढं भोळं भगवान शंकरांचं दैवत आहे की दैत्यांनी वर मागावा आणि तोही दैत्याला दैत्य आहे माहिती आहे तरी सुद्धा त्याला वर दिला. एवढा भोळा माझा महादेव. अशा भोळ्या महादेवांचं जर तुम्ही नामस्मरण करा ना वाचेन तर काम क्रोध तुमच्या जवळ, तुमच्या शरीराला, तुमच्या मनाला, तुमच्या इंद्रियांना स्पर्श करणार नाही असं माझे एकनाथ महाराज सांगतायत. वाचे वदता शिव नाम तयान बाधी क्रोध काम. दुसऱ्या कडव्यामध्ये सांगितले की वाचने जर त्या माझ्या अशा भोळ्या महादेवांचं नामस्मरण कराल तर तुम्ही तुमच्या जवळ कामक्रोध येणार नाही. एवढंच नाही तर माझे भगवान शंकराचार्य शिवलीला अमृतमध्ये सांगतायत की वाचेने जर तुम्हा तुम्ही जर भगवान शिवांचं नामस्मरण केलं ना तर पापाचं मुळही राहणार नाही. शिव शिव म्हणता वाचे मुळ न राहे पापाची, ऐशे महात्म्य शंकराचे निगमागम वर्णिती. किंवा जेथे शिवनामाचा उच्चार, नुसता उच्चार करा, तेथे कैसा जन्म मृत्यू संसार, ज्याशी शिव शिव छंद निरंतर त्याही जिंकले कळीकाळा. ज्याला छंद आहे ना नुसत्या शिव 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 म्हणायचा, तो मानव जीव त्या कळीकाळाला जिंकून घेतो. की कळीकाळ त्याच्याजवळ त्याच्याकडं बघतही नाही, त्याच्या बाजूनी दुसऱ्या जीवाला आणायचा तो, परंतु त्याला स्पर्श करीत नाही. जयाची शिवनामी भक्ती तयाची सर्व पापे जळती, आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. बघा ना, पापाचं मूळही राहत नाही. आणि जर त्या जीवाला जे अखंड भगवन भगवान शिवाचं नामस्मरण करतायत किंवा भक्ती करतायत, आणि जर तुम्हाला भ कैलासावरती जाऊन कैलास देवाच्या चरणांची सेवा करायची, दे सायुज्यता मुक्ती मिळवायची, तर फक्त त्या भगवंताचं नामस्मरण करा वाचन. आणि जर तुम्ही डोळ्याने पाहिलं नित्यनियमाने, नित्यनियम नामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी, तर फायदा सांगितला तिसऱ्या कडव्यामध्ये माझ्या एकनाथ महाराजांनी की शास्त्राने जे चार पुरुषार्थ सांगितले ना, की धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, हे चारही पुरुषार्थ तुम्हाला प्राप्त होतील. केव्हा? जेव्हा तुम्ही त्या भगवान शिवांच्या शिवलिंगाला प्रतिदिवशी डोळ्यांनी त्यांचं रूप पाहाल, त्यांचं दर्शन घ्याल, तेव्हा चार पुरुषार्थ. बघा ना किती सोपी भक्ती आहे. हा, भगवंताचं नामस्मरण मुखाने करायचे, शिव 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 शिव, आणि डोळ्याने त्यांचं रूप शिवलिंग पाहायचंय. आणि शेवटच्या कडव्यामध्ये सांगितलं महाराजांनी, एका जनार्दनी शिव निवारी कळीकाळाचा भेव.
जो कळीकाळ जसं मांजर लोण्याच्या गोळ्यावरती टपून बसलेलं आहे की मालकीनं घरातली कधी किचनमधून बाजूला जाते आणि मला तो लोण्याचा गोळा खायला भेटतोय, तद्वत त्याप्रमाणे काळ तुमच्या आमच्यावरती लपून बसलेला आहे की लक्ष ठेवून बसलेला आहे की याचं आयुष्य कधी संपत आहे आणि कधी मी त्याला घ्यायला जातोय. मग जर काळ काळाला आपल्यापर्यंत येऊन द्यायचं नाही किंवा काळा हाती जर आपल्याला सापडायचं नसल तर भगवान शिवांचं नामस्मरण करा, एकनाथ महाराज म्हणतात. किंवा त्या भगवान शिवांचं नामस्मरण केल्यानंतर जर करत असाल कराल तर भगवान शिवच तुमचं त्या कळी काळापासून निवारण करतील. असा ह्या अभंगाचा भावार्थ माझ्या अल्पमतीप्रमाणे मी सांगण्याचा प्रयत्न केला माऊली. जर आवडला असेल भावार्थ अभंगाचा तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली माझ्या चॅनलला. रामकृष्ण हरी.